जीवा आणि पार्थ मंगळागौरीमध्ये साडी घालून आलेत. नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की वसुआत्या आणि रम्या त्यांच्या रूममध्ये असतात. तेवढ्यात तिथे नंदिनी सुद्धा असते. नंदिनी त्यांना म्हणते की तुम्हाला जर मंगळागौरीच्या कार्यक्रमाला यायचं असेल ना तर साडी घालून यावं लागेल आणि गपचूप खालमानाने राहावं लागेल, आणि जर नसेल यायचं तर ह्याच कपड्यांमध्ये खाली येऊन आमच्या सगळ्यांची कामं करावी लागतील. हे ऐकून वसुंधरा आणि रम्याला तर खूपच धक्का बसतो. त्यानंतर आपल्याला इकडे पाहायला मिळतंय की नंदिनी म्हणते की तुम्हाला फक्त 2-3 दिवस या कामाला सुट्टी राहील, पण ते झाल्यानंतर तुम्हाला ते परत करावं लागेल. आता तुमच्या मनावर आहे, खाली आवरून यायचं का याच कपड्यांमध्ये खाली येऊन आमच्या सगळ्यांची कामं करायची. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा आणि पार्थ फोटोग्राफरच्या रूपामध्ये मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये आले. त्यानंतर जीवा म्हणतो की आम्ही तुमचं फुटेज रेकॉर्ड करणार आहे, तुमचं नाच गाणी रेकॉर्ड करणार आहे. पार्थ म्हणतो आम्ही फोटो सुद्धा काढणार आहे तुमचे. तेवढ्यात मालिनी म्हणते की काही गरज नाही. तेवढ्यात जीवा आणि पार्थ म्हणतात की असं कसं, आम्ही तर काढणारच. तेवढ्यात नंदिनी म्हणते की नंदिनी आणि काव्या त्या दोघांना समजवतात आणि रूम मध्ये पाठवतात. त्यानंतर इकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मस्त असा वातावरण झालेलं आहे. सगळेजण मंगळागौरीचा कार्यक्रम एन्जॉय करतायत, सगळेजण नाचतायत. नंदिनी खुश आहे, काव्या सुद्धा खूप नाचतीये. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळते की तिथे जीवा आणि पार्थ साडी घालून आलेत आणि काव्या आणि नंदिनीच्या बाजूला येऊन नाचतायत. त्यांना माहित नाहीये की हे जीवा आणि पार्थ आहेत म्हणून. त्यानंतर काव्या आणि नंदिनी त्या दोघांना थांबवतात आणि बघतात तर हे जीवा आणि पार्थ असतात. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.